जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी रुपाली कोडी. पाहूया काही ठळक वृत्त. स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर शेंदुर्णी जवळील झोपडी तांडा या गावात प्रथमच ST bus सेवा सुरू करण्यात आली आहे. झोपडी तांडा हे छोटे गाव शेंदुर्णी येथील पत्रकार बांधवांनी दत्तक घेतले असून या गावात आजपर्यंत कोणत्याच सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने शासनाच्या अनेक योजना पत्रकार बांधवांच्या माध्यमातून झोपडी तांडा या गावात राबविण्यास सुरुवात झाली आहे. पत्रकार बांधवांच्या प्रयत्नाने या गावात आज पहिल्यांदाच ST bus सेवा सुरू झाली आहे. त्याबरोबरच गावात पथदिवे सुद्धा बसविण्यात आले आहेत. शेंदुर्णी येथील पत्रकार बांधवांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
झोपडी तांड्यावासियाओ, या झोपडी तांड्याच्या विद्यार्थ्यांसाठी ही बस शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. ही बस आता नियमित झोपडी तांड्याला येत जाईल. या बसमधून विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा व शेंदुर्णी शाळेत नियमित हजर राहावे.
मान्यवर ग्रामस्थ मंडळी आणि शेंदुर्णी पत्रकार संघ, शेंदुर्णी पत्रकार संघाच्या पुढाकाराने आणि मान्यवरांच्या पुढाकाराने या तांड्याला शासनाच्या वतीने बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आणि गावकऱ्यांना मी विनंती करतो, ही बस सेवा ही विद्यार्थ्यांच्यासाठी सुरू केलेली आहे आणि एक विनंती आहे की आवर्जून आपल्या पाल्यांना शाळेत पाठवायचं आणि विशेष करून मुलींची संख्या या ठिकाणी जास्त दिसते, तर त्या मुली भविष्यामध्ये तुमचं नाव निश्चित उज्ज्वल करणार आहेत आणि म्हणून त्यांच्यावर घराची जबाबदारी न टाकता शाळेची जबाबदारी त्यांच्यावर टाका. आणि आम्ही या ठिकाणी जे उपस्थित आहे माननीय प्राचार्य साहेब VR Patil sir, Mandole sir असतील, राजू गुर्जे सर असतील, त्याच्यानंतर नाईक सर आणि जितकेही पत्रकार संघ बंधू या ठिकाणी आहेत, तुम्हाला जी काही अडचण असेल ती अडचण त्यांच्यापर्यंत पोचवा आणि ती अडचण दूर करण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू. या ठिकाणी या सर्वांच्या वतीने मी आश्वासित करतो आणि या वाहनाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्राचार्य नवनियुक्त प्राचार्य आहेत, परंतु त्यांच्या संकल्पना खूप मोठ्या आहेत. त्यातली एक संकल्पना, या गावातले 10 विद्यार्थी आम्ही या ठिकाणी दत्तक घेतोय आणि त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी, भविष्याची जी काही अडचण असेल शैक्षणिक दृष्टिकोनातून ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. महाविद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो.
चलो बैठो, कराओ गाड़ी.
मी हा अभूतपूर्व असा जो उपक्रम पत्रकार संघाने संपूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीची जाणीव व्हावी की खेडे काय असतात, खेड्यांच्या समस्या काय असतात, त्या निमित्ताने पत्रकार संघ जो आहे शेंदुर्णीचा, तो पत्रकार संघाचे अध्यक्ष विलासभाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, आप्पासाहेब रघुनाथराव गरुड महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी ह्या झोपडी तांड्यामध्ये समस्त जे ग्रामस्थ आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ आणि जे तरुण पिढी आहे, तरुण आहेत, यांना कळकळीची विनंती करेल की यांनी जे हे गाव दत्तक घेतलेलं आहे त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याचं निवारण करण्यासाठी सातत्याने ते पाठपुरावा करणार आहेत. तर त्यासाठी तुमचं ग्रामस्थांचं सुद्धा सहकार्य त्यांना पाहिजे आहे. ग्रामस्थांचं सहकार्य पैशाच्या रूपात आम्हाला नको आहे तुमचं, तुम्ही फक्त श्रमदान म्हणून आता जी काही आपल्याला गाडी सुरू करताना किंवा गाडी पार्किंग करताना ज्या अडचणी येतात तर श्रमातून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. कदाचित JCB नाही येणार या ठिकाणी, पण श्रमभक्ती जी सांगितलेली आहे गीतेमध्ये, त्या श्रमभक्तीचं आपण मूल्य काढत असतो, पण श्रम हे अमूल्य असतात हे आपण समजून या ठिकाणी ज्या काही अडचणी येतील ते श्रमभक्ती करा आणि त्या निमित्ताने जर कधी गाव स्वच्छ ठेवता आलं तर आपलं आरोग्य स्वच्छ राहील आणि आरोग्य स्वच्छ झालं तर हे जे काही बालकांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत होतात गाडीने प्रवास करताना शिक्षणासाठी जे गेलेत, तर खऱ्या अर्थाने महात्मा गांधींचे स्वप्न आहे की आतापर्यंत आम्ही फक्त भाषणातून आणि वक्तृत्वातून सांगत होतो की खेड्याकडे चला, पण पत्रकार बंधूंनी खऱ्या अर्थाने जो देव बघितला तो या तुमच्या गावातल्या सगळ्या ग्रामस्थांच्या चिमुकल्यांमध्ये, आणि ही खरी पूजा म्हटली जाते. नाही तर मंदिरात देव जो आहे तर ते साधन म्हणून आपण त्याची पूजा करत असतो, पण खऱ्या अर्थाने पत्रकार संघाने ही पूजेला सुरुवात केलेली आहे आणि या निमित्ताने या गावाचा विकास होईल यात मला शंका नाही. पुनश्च एकदा पत्रकार बंधूंच्या ह्या उपक्रमास आणि गावाला शुभेच्छा देतो आणि माझं वाकपुष्प 2 मिनिटं इथे थांबवतो.
येथे जमलेले सर्व मान्यवर आणि गावकरी बंधूंनो, खऱ्या अर्थाने पत्रकार संघाचं अभिनंदन करावं तितकंच कमी आहे. त्यांनी हा जो उपक्रम राबवला त्याच्यात आम्ही सर्व शाळा सामील आहोत आणि खऱ्या अर्थाने फक्त सामील होऊन चालणार नाही तर आम्हाला सुद्धा काहीतरी ॲक्टिंगली याच्यामध्ये आमचाही वाटा दाखवावा लागेल. आणि म्हणून मी डॉक्टर हेडगेवार शिक्षण प्रसारक मंडळ शेंदुर्णी संचलित सरस्वती विद्या मंदिर व श्रीकृष्ण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे पत्रकार बंधूंना अशी ग्वाही देतो आणि आमच्या संस्थेतर्फे सांगतो की येथील जितकेही विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये आपण दाखल करून घ्याल त्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वह्या पुस्तकं कपड्यांसह आम्ही दत्तक घेऊ. असे 2, 5 असं मी म्हणणारच नाही, तर सर्व विद्यार्थ्यांना आमच्या संस्थेचा जो वसा आहे डॉक्टर चारुदत्त सानेनी यांनी जो चालवलेला आहे समाजकारणाचा, त्यात आम्ही तुमच्या सदैव सोबतीने आहोत. धन्यवाद.
साठी जमलेले सर्व ग्रामस्थ, अरभा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर VR Patil sir, Saraswati Vidya मंदिराचे मुख्याध्यापक राजेंद्र पाटील सर, आदरणीय नाईक सर, आदरणीय पत्रकार संघाचे अध्यक्ष विलास भाऊ आहिरे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र आणि येथे सगळे मान्यवर जमलेले आहेत. मित्रो, मला हे सगळं श्रेय फक्त पत्रकारांना जातं, त्यांच्यामुळे या गाव मला पाहायला मिळालं, मी त्याबद्दल त्यांचे प्रथमतः धन्यवाद मानतो. आणि हे गाव म्हणजे गाव तेथे गाडी आणि शाळा ह्या प्रत्येक शासनाच्या योजना आहेत, पण यांच्यामुळे गाव करेल ते राव काय करेल आणि अजून एखादा शिक्षक प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा विद्यार्थी घडवू शकतो, तसं आज पत्रकार बंधूंनी पण दाखवून दिलं की आम्ही एखादं गाव दत्तक घेऊन त्या गावाला अजून सरकारच्या योजनांपर्यंत पोहोचू शकतो, हे त्यांनी आज करून दाखवलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. या गावातील जे लहान थोर पहिलीपासून तर पार कॉलेजपर्यंत आहे आमच्या परिसरामध्ये जेही विद्यार्थी येतील त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना आमची संस्था ती Shendurni secondary education society limited Shendurni संचलित आचार्य ग. गरुड माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शेंदुर्णीच्या वतीने मी एक जाहीर करतो की जेही विद्यार्थी येतील त्यांना आमचं सगळं प्राचार्य मुख्याध्यापक सरळ सहकार्य करतील, त्यांना कुठल्याही पद्धतीची अडचण येऊ देणार नाही. फक्त गावकऱ्यांनी आमच्यासमोर मांडावं आणि आम्ही ते सगळं त्यांना सहकार्य करू, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या गावात आमच्या छोट्याशा गावात खरोखरच आणि आमचे अग्रवाल मित्र आणि त्यांच्यामुळे आमचं सगळं पत्रकार बंधूंना आणि सगळे ST महामंडळाचे शिक्षक यांच्या वतीनं आमच्या गावाला फारच आम्हाला खरोखर सुविधा दिली आहेत, याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी 27 जानेवारीपासून ऑनलाईन उमेदवारी अर्ज भरण्यास उमेदवारांनी सुरुवात केली आहे. 1 फेब्रुवारी दुपारी 2:30 वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांना आपले उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. आलेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी 2 फेब्रुवारी रोजी होणार असून त्यानंतर लगेच उमेदवार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. तर उमेदवारांना 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 3 या वेळेत माघार घेता येणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून मतमोजणी मात्र 23 फेब्रुवारी सकाळी 10 वाजेपासून होणार आहे. जामनेर तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद पंचायत समिती गटात आणि गणात चुरस असून खरे चित्र 23 फेब्रुवारीला स्पष्ट होणार आहे.
जिल्हा परिषद जळगावकरिता 49 पाळधी लोंढरी बुद्रुक या गटामधून पाटील सविता नाना यांचा नामापर स्त्री या प्रवर्गामध्ये आज नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे गण क्रमांक 97 लोंढरी बुद्रुक या गणातून सर्वसाधारण स्त्री या जागेकरता राजपूत अलका गोपाल यांचं नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं आहे. तर 104 तोंडापूर या निर्वाचन गणामधून तडवी जलाल सुलेमान यांचं नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
आपण बघितलं, आपल्याला सरांनी माहिती दिलेली आहे की किती किती प्रकारचे फॉर्म या ठिकाणी भरले गेलेले आहे आणि कोणाकोणाला कुणाकुणाची नावंही घेतले गेली आहेत, अशा पद्धतीची माहिती आपल्याला सरांनी दिलेली आहे. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका लढणार होत आहेत त्यासाठी 27 तारखेपासून तर 1 तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म हे भरले जात आहेत. तर आज आपण पांडेजी कम्प्युटर यांच्याकडे आलेलो आहेत आणि त्यांच्याकडे ऑनलाईन फॉर्म हे भरले जात आहेत. तर याबद्दलची अधिक माहिती ही आपण पांडेजी यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमच्याकडे आतापर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे फॉर्म हे किती प्रमाणात भरले आले आहेत?
साधारणतः पंचायत समितीचे 7-8 फॉर्म भरले गेले असतील आणि ZPचे 2 एक भरले गेले असतील. आणि त्याच्यातले काही आता जे चेक करायला गेलेले आहे, व्हेरीफाय होऊन जाणं अगोदर सबमिशन झालेले नाही, त्याच्यामुळे आपण या सांगू शकत नाही की बा फायनल सबमिशन नाही, अजून लोक चेक करत आहे आणि टायमिंग कमी असल्यामुळे आज थोडा गोंधळ होतो आहे बा, असं काही नाही.
तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे फॉर्म हे किती प्रमाणात भरल्यात गेलेले आहेत त्या पद्धतीची माहिती आपल्याला सरांनी दिलेली आहे. तसेच काही फॉर्म हे बाहेर चेक करायला गेलेले आहे अशा पद्धतीची सुद्धा माहिती आपल्याला पांडेजी यांनी दिलेली आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Lalita Gopal, JBN Maharashtra news, Jamner.
Shendurni गावातील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या मनमानी कारभाराविरुद्ध शिवसेना तालुका प्रमुख पंडितराव जोहरे यांनी टाळी ठोको आंदोलनाचा इशारा देताच येथील SBI शाखा वटणीवर आली आहे. बँकेत ग्राहकांना नवीन खाते उघडण्यास बंदी, पैसे काढण्यास मर्यादा यासह असंख्य अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु शिवसेनेच्या दणक्याने शेंदुर्णी येथील बँक व्यवहार आता सुरळीत झाले आहेत.
आम्हाला शिवसेनेतर्फे निवेदन प्राप्त झालेलं आहे. आपणास एकच गोष्ट आम्ही सांगू शकतो की मागच्या 3 महिन्यापासून नोटबंदी झाल्यापासून एकही दिवस आमच्या ब्रँचची कॅश बंद राहिलेली नाही. पहिल्या दिवसापासून आम्ही कॅश उपलब्ध करून देत आहोत. गावातल्या ज्या बाकी बँका आहेत त्याच्यापेक्षा आमची परिस्थिती खरंच चांगली आहे आणि लोक त्या बाबतीत समाधानी आहे. अजून काही जर अडचणी असतील नागरिकांच्या, त्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करीत आहोत आणि आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे त्याला आम्ही त्याविषयी कळवू.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN Maharashtra news. नमस्कार.